महाराष्ट्रामधल्या तमाम कलावंतांच्या वतीने म्हणावं की या कारणामुळे बघा नागसेन काका सत्कार सांस्कृतिक संचालनालयाने घेतला मुंबईमध्ये. म्हणजे मला असं वाटतं की महाराष्ट्रामधला हा पहिला एकमेव कवी गायक असेल, संगीतकार आंबेडकरी विद्रोही जलसाकार आदरणीय नागसेन काका असेल की त्यांचा पहिला सन्मान या ठिकाणी जीवन गौरव पुरस्कार 3 लाख रुपयांचा रोख रकमेचा हा पुरस्कार देऊन महाराष्ट्रामध्ये सन्मानित करण्यात आलं. ते नागसेन काकांना दीर्घ आयुष्य लाभावं असे असंख्य पुरस्कार काकांना प्रदान व्हावेत एवढी आशा बाळगतो. तथागताच्या बाबासाहेबांच्या मंगल कामना करतो. आणि अकोल्याच्या ऐतिहासिक जागेमध्ये या कार्यक्रमाचा सन्मान होतोय, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. अशोका वाटिका म्हणलं की महाराष्ट्रामधला फेमस ठिकाण आहे अकोला शहरातलं. काकाला शुभेच्छा भरीत गीत गाण्याचा प्रयत्न करतोय. वामनदादा लिहिताय. गेल्या 8 दिवसापासून तब्येत खरं खराब आहे माझी. ताप येतोय, सर्दी खोकला कंटी होतो. रात्री 2-3 जास्त गोळ्या घेतल्या. आताही गाडीमध्ये गोळ्या घेतल्या. किशोर भाऊंना सांगितलं की तुम्ही का मी एखादं गाणं गाईन. आवाजाकडे लक्ष देता की त्या शब्दाकडे लक्ष असू द्यावं. वामनदादा लिहिताय 1990 आणि 94 सालामधलं गाणं आपल्या सेवेत सादर करतोय. बघा ध्यान देऊ नका, गाणं काय आहे हे लागूपर्यंत गाणं सांगतो. बघा, म्हणतात लावालावी गोष्ट चांगली नसते, बरोबर आहे, पण आमच्या या सत्कारात लावालावी केल्याशिवाय पण रंगत येत नाही, म्हणजे लावण्यात चाललोय. बघा ध्यान देऊ नका, वामनदादा कर्डक लिहिताय. इथल्या प्रस्थापित लोकांनी बौद्ध, माळी, कोळी, चव्हाण, लोहार, सुतार, वडार, शिंपी, तेली, तांबोळी, घिसारी, तंकाडी, वाल्मिकी, मराठा, कुणबी, धनगर, मुसलमान या 85% बहुजन समाजावरती अन्याय अत्याचार चालू ठेवले. हा 85% बहुजन समाज शहरावर भटकू लागला. इथल्या प्रस्थापित लोकांनी गावाचे गाव, तांडे तांडे, वाडेचे वाडे बर्बाद केले. हा 85% बहुजन समाज भटकू लागला. कुठेतरी एखादं गाव मिळेल का? त्या गावाच्या येशीच्या बाहेर एखादं मोठं वडाचं झाड किंवा पिंपळाचं झाड असेल का? तिथे 2 घटक्याचा विसावा मिळेल का? माणूस मेल्याच्या नंतर म्हणतात की 2 घटक्याचा विसावा घेतला जातो, पण ही जिवंतपणीच माणसं 2 घटक्याचा विसावा शोधत होती त्या काळात.
आपण सगळ्या प्रकारचे इंजिनियर बघितले असतील. मेकॅनिकल इंजिनियर असतो. आता साऊंड लागणारे आमचे काका आहेत, ते सुद्धा एक वेगळ्या प्रकारचे इंजिनियर. सगळ्या प्रकारचे इंजिनियर बघितले आपण. घर बांधणारा, आर्किटेक्चर करणारा इंजिनियर वेगळा असतो. सगळ्या प्रकारचे इंजिनियर आहेत. वामनदादा कर्डक जगामधला असा एकमेव इंजिनियर होते की ज्यांनी शब्द जोडले की गाणं तयार व्हायचं. इंजिनियर महाकवी वामनदादा कर्डक. वामनदादा कर्डक डॉक्टर पदवी आज मिळाली, पण आम्ही त्या काळातील कुठले इंजिनियर महाकवी वामनदादा कर्डक. म्हणून सांगते बघा, वामनदादा कर्डकांनी शब्द जोडलं, गाणं तयार झालं, गाण्याची गाडी तयार केली आणि हा 85% बहुजन समाज शहरावर भटकणारा या समाजातून उदाहरण घेतो बाबा, सर्वांना सोबत घेतलं आणि त्या गाडीत बसवलं आणि सांगितलं, आता काही भटकायची गरज नाहीये, या गाडीचा मालक मी आहे, ड्रायव्हर मी आहे, जिथं गाडी थांबेल तिथं वस्ती तयार करायची, गाव तयार करायचं. इथल्या प्रस्थापित लोकांनी आपले गावाची गावं, वस्त्याच्या वस्ती, तांड्याचे तांडे बर्बाद केले. पण आता या गाडीचा मालक मी आहे, ड्रायव्हर मी आहे, मी जिथं गाडी थांबेल तिथं वस्ती तयार करायची. बघा वामनदादा कुठं घेऊन चालले, ध्यान देऊन ऐका, महत्वाचं आहे. वामनदादा लिहित आहे, वामनदादा गाडी चालवत आहे, समोर एक गाव दिसतं. तुमच्या आमच्यामधली एक माता भगिनी सीटावरनं उठली, वामनाच्या खांद्यावर हात लावला, वामना गाडी चालवत आहे आणि म्हणाले, दादा समोर एक गाव दिसतं, तिथं आपण आपली वस्ती तयार करू ना, गाव तयार करू, तांडा तयार करू. वामनदादा म्हणाले, काय म्हणतात बघा त्या आईला, आजपर्यंत तुमच्या आमच्यावरती अन्याय अत्याचार चालू ठेवले त्या प्रस्थापित लोकांनी, त्या गावाचा बद्दल वामनदादा म्हणताय. ध्यान देऊ ऐका, वामनदादा काय म्हणताय. हॅलो, वामनदादा म्हणताय, हे उजाडवाडी आली का बाय? ती आई म्हणाली, दादा समोर एक गाव दिसतं, तिथं वस्ती तयार करू ना. वामनदादा म्हणाले, या गाडीचा मालक मी आहे, ड्रायव्हर मी आहे, जिथं गाडी थांबेल तिथं वस्ती तयार करायची आहे. बघा वामनदादा काय म्हणतात, हे उजाडवाडी आली का बाय, उजाडवाडी आली का बाय, आणि तिथं काय वस्ती करायची काय, उजाडवाडी उजाडवाडी आली का बाय, उजाडवाडी आली का बाय, हे उजाडवाडी आली का बाय, उजाडवाडी आली का बाय, आणि तिथं काय वस्ती करायची काय, उजाडवाडी तुफान दंगल झाडी आली, तुफान दंगल झाडी आली, तुफान दंगल झाडी आली, तुफान दंगल झाडी आली, हे तुफान दंगल झाडी आली, इंदिराबाईची वाडी आली. ही इंदिराबाई कोण?
इंदिरा गांधी.
जिनं तुम्हाला आम्हा सर्वांना 40, 45, 50 वर्ष संजय गांधी निराधाराच्या नावावरती लुबाडलं, लिंबू दाखवलं, टरबूज काढून घेतलं. आदरणीय कवी सामस्कर साहेबांकडनं सुद्धा 200 रुपये धमाल जोरात करावं, स्वागत करावं. वामनराव म्हणतात 40-45 वर्ष ह्या इंदिराबाईनं तुम्हाला आम्हा सर्वांना संजय गांधी निराधाराच्या नावावरती लिंबू दाखवून टरबूज काढण्याचं काम केलं. म्हणून वामनराव येतात, तुफान दंगल झाडी आली, तुफान दंगल झाडी आली, तुफान दंगल झाडी आली, तुफान दंगल झाडी आली, इंदिराबाईची वाडी आली.
इंदिराबाईची वाडी आली, इंदिराबाईची वाडी.
आता काय गाडी सोडाची भाई, हिनं लय लुबाडलंय. आता काय गाडी सोडाची भाई, उठाल वाडी.
वाडी सोडाची उघाड वाडी, उघाड वाडी.
आमच्या ताईबाई सावदेकर काकू यांच्याकडून सुद्धा आशीर्वाद कर बहुमता एकदा जोरदार टाळ्या काकू स्वागत करावं. म्हणतात ना, एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका यशस्वी स्त्रीचा हात असतो. आज काकाला एवढा मोठा सन्मान मिळतोय, सर्वात मोठं श्रेय काकूला जाते. काकूच एकदा जोरात टाळ्या असल्या पाहिजे.
ऐका, वामनदा लिहिताय. बघा, ध्यान देऊ नका, महत्वाचं आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी सर्वच नेते मंडळी उपस्थित झालेली आहे. सर्वांना विनंती, आपण जागा बंद व्हावं. वरती आपण ते सर्वांनी या सर्व नेते मंडळी वरती या. वामनदा लिहिताय. बघा, ध्यान देऊ नका. 1990-94 सालामध्ये एक सर्वात मोठी दंगल घडली होती. आमच्या आदरणीय त्याला साहेबांकडे सुद्धा 200 रुपये धन्यवाद आहे. जोरात स्वागत करावं. 1990-94 सालामध्ये एक दंगल घडली होती भारतामध्ये. ती दंगल घडली बाबरी मस्जिद पाडण्यात आल्याच्या नंतर. मोहम्मद अली लिहिताय, इथल्या मुस्लिम समाजाला माझा सलून आहे. ती बाबरी मस्जिद 6 डिसेंबरला पाडण्यात आली. एक फतवा काढण्यात आला की बाबासाहेब आंबेडकरांना 6 डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांसाठी अभिवादन करायला मुंबईला चैत्यभूमीला आंबेडकरी समाज आलेला आहे. त्यांना पहिले घरी जाऊ द्या, मग आपण आपला राग व्यक्त करू. मुस्लिम समाजाने दुसऱ्या दिवशी राग व्यक्त केला. मोहम्मद अली लिहितात, मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. बाबरी मस्जिद आली का बाय, बाबरी मस्जिद आली का बाय, बाबरी मस्जिद आली का बाय, बाबरी मस्जिद आली का बाय. इथं काय दंगल करायची नाही,
इथं काय दंगल करायची नाही, इथं काय दंगल करायची नाही, इथं काय दंगल करायची नाही.
म्हणून पापाची मडकी, पापाची मडकी फाडायची खाय उजाडवाडी.
उदारवाडी आली का बाय, उदारवाडी आली का बाय, उदारवाडी आली का बाय, उदारवाडी आली का बाय.
बघा, ध्यान देऊ नका. लॉकडाऊन काळ सोसला का? लॉकडाऊन आपण सोसला की नाही? ध्यान देऊ नका. मोहम्मद त्या काळात लिहिताय, अरे अडवाणीची वाणी आली, अडवाणीची वाणी आली. हा अडवाणी कोण? लालकृष्ण अडवाणी, बीजेपीचा राष्ट्रीय नेता, प्रवक्ता मोहम्मद अली लिहिताय. अरे अडवाणीची वाणी आली, अडवाणीची वाणी आली.
अडवाणींची वाणी आली, अडवाणींची वाणी आली. अरे भाई, लॉकडाऊन मध्ये लय लोक मारले. एखाद्याला शिंक जरी आली की त्याला कोरोना म्हणून कार्यक्रम लावण्यात नाही का नाही? लेकराला बाप बघितलं गेलं, बापाला लेकरू बघू दिलं नाही. 2014ला नोटबंदी, 14, 15, 16च्या काळामध्ये नोटबंदीचा काळ आला. 3 महिन्या अगोदर गव्हर्नर, भावी गव्हर्नरच्या नोटावरती सह्या घेण्यात आल्या आणि त्या नोटा छापल्या, एवढ्या नोटा छापण्यात आल्या, सगळ्यात मोठा घोटाळा नोटबंदीच्या काळात झाला. आणि अचानक 2019-20 लॉकडाऊन लावण्यात आलं. नोटा जिथं पुरवायच्या होत्या तिथं पुरवल्या गेल्या आणि मग लॉकडाऊन उघडण्यात आलं. वामना त्या काळात आहे, अडवाणीची वाणी आली, अडवाणीची वाणी आली, अडवाणीची वाणी आली. अरे भाजपची ती माही आली. ही काय माणसं तारणारी नाही, बरोबर की नाही? ही काय माणसं तारणारी आहे? उतारवाडी चाललं, उतारवाडी.
उदारवाडी
दादांकडनं सुद्धा 100 रुपये जोरदार स्वागत करावं. बघा, आजपर्यंत लोकांनी तुम्हाला बांधण्याचं काम केलं, तारलं कोणी कोणी बघा. एक प्रश्न विचारतो बघा, सगळ्या गाण्यामध्ये प्रश्न आहेत, सोपे उत्तर दिसत तुम्ही बघा. आपण घर कशासाठी बांधतो? आपण घर कशासाठी बांधतो? तुम्ही मुख्य आहेत का? बोलते का? आपण घर कशासाठी बांधतो? आपण घर राहण्यासाठी बांधतो. बाबासाहेब आंबेडकर जगामधला एकमेव असे विद्वान व्यक्ती होते की ज्यानं दादरला हिंदू कॉलनीमध्ये राजगृह नावाचं घर हे फक्त पुस्तकांसाठी बांधलं होतं, तुमचे माझे मस्तक नीट करायला. बाबासाहेब लिहित आहे. बाबा काय म्हणतात बघा, बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकासाठी घर बांधलं राजगृह नावाचं, तुमचे माझे मस्तक नीट करायला. त्याच लायब्ररीत एक विषय बाहेर, ज्याचं नाव होतं सूर्यपुत्र यशवंतराव आंबेडकर. त्याच विषयामध्ये 3 प्रश्न बाहेर, त्याचं नाव आहे श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, सरसेनानी आनंदराज आंबेडकर. वामन लिहित आहेत, भीमरायाच्या राजगृहात, भीमरायाच्या राजगृहात, भीमरायाच्या राजगृहात, भीमरायाच्या राजगृहात अरे भीमरायाच्या राजगृहात यशवंताच्या वंशात, भीमरायाच्या राजगृहात यशवंताच्या तीन वंशात एक वंश इथला आहे, बरोबर आहे. तुम्हाला बाळ करून बाळासाहेब आंबेडकरांचं श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांचं. भीमरायाच्या राजगृहात यशवंताच्या तीन वंशात वामन म्हणतायत ही खरी माणसं तारणारी हाय, हाय का नाही? ही खरी माणसं तारणारी हाय. उदारवाडी घरी गबा.
उदारवाडी गरीबा, उदारवाडी गरीबा, उदारवाडी गरीबा, उदारवाडी गरीबा, उदारवाडी गरीबा, उदारवाडी गरीबा.
आज अकोलाकरांनी शेवटी आरोग्य बाळासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व स्वीकारलं, स्वीकारलं का नाही म्हणून सांगताय. बघा, व्हीपी सिंग नावाचा एक व्यक्ती होता. आपण वामनदादा कर्डकांचा एक फोटो बघितला असेल बघा, टोपीवरती वामनदादा कर्डकांचा फोटो आहे मध्ये. ती व्हीपी सिंगाची सत्ता आली त्यावेळेचा फोटो आहे. आमच्या भीमनगर भावसिंगपुऱ्यामध्ये मध्ये काढलेले फोटो वामन कर्डक बाबांनी. त्या कापसाची टोपी जी होती ना, ती व्हीपी सिंगाची टोपी डोक्यामध्ये नेहमी असायची. व्हीपी सिंग या भारताचा पंतप्रधान, ज्याला पंतप्रधान बनवण्यामध्ये सर्वात मोठा सिंहाचा वाटा श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा होता. ध्यान देऊ का अकोलाकरांनो, ही सर्वात मोठी गोष्ट सांगतोय. बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल मांडलं, त्या हिंदू कोड बिलला विरोध झाला. बाबासाहेब आंबेडकरांनी मंत्रिपदाला ठोकर मारली. महिलांनो ध्यान देऊ नका, तुमच्यासाठी तुम्हा सर्वांना पहिले हिंदू धर्माच्या परंपरेनुसार तुम्हाला फक्त चूल आणि मुलामध्ये गुरकून ठेवण्याचं काम चालू ठेवलेलं होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला विरोध करून हिंदू कोड बिल मांडलं आणि त्या हिंदू कोड बिलला विरोध झाला. बाबासाहेब आंबेडकरांनी मंत्रिपदाला ठोकर मारली. इथल्या सगळ्या मायक्रो ओबीसींना सांगणार, बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी हा कसा किस्सा घडलेला ध्यान देऊ का. बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलला विरोध झाला म्हणून मंत्रिपदाला ठोकर मारली. बाळासाहेब आंबेडकरांनी 1990ला व्हीपी सिंग मंत्रीपद करत होते. बाळासाहेब आंबेडकरांनी म्हणाले की असे मंत्रीपद काही गरज नाही, मला ठोकर मारतो, पण आपण मंडल आयोग लागू करा. मायक्रो ओबीसी को ध्यान देऊ नये का? बाळासाहेब आंबेडकरांनी मंत्रीपदाला ठोकर मारली आणि मंडल आयोग लागू करून घेतला. हे बाळासाहेब आंबेडकरांचे उपकार आहे ओबीसीवरती. ही सगळ्यात मोठी गोष्ट हे कुणीच सांगत नाही. महाराष्ट्रामधलं हे कलावंतांचं हे एक एकमेव लेकरू आहे. महाराष्ट्रामध्ये डायरेक्ट निर्भीड बोलत असतो म्हणून सांगतोय तुम्हाला. वामनदा लिहितात व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, भीमसिंगाच्या गावामध्ये, व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, ही मखमली टोपी बघा कापसाची. व्हीपी सिंगाच्या गावामध्ये वामनवाणी भावामध्ये, अरे वाटचाल आपली ठाराची हाय. या व्हीपी सिंगाला पंतप्रधान बनवण्यामध्ये श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा सर्वात मोठा सिंहाचा वाटा होता. म्हणून वामन ऐकतात व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, व्हीपी सिंगाच्या गावामध्ये, अरे वामनवाणी भावामध्ये, अरे वाटचाल आपली ठाराची हाय, वाटचाल आपली ठाराची हाय. उजाडवाडी गेली का बाय, उजाडवाडी गेली का बाय, उजाडवाडी गेली का बाय, उजाडवाडी गेली का बाय. इथं खाली वस्ती करायची हाय, उजाडवाडी गेली का बाय,
उजाडवाडी
हे उजाडवाडी गेली का बाय, इथं खाली वस्ती करायची हाय. धन्यवाद. मला आपण सर्वांनी बसून घेतलं. एक तर माझा आवाजही खराब आहे, तरी बसून घेतलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
हॅलो, या ठिकाणी नागसेन दादा यांचा अकोला जिल्हा कलावंत समितीच्या विद्यमाने भव्य जाहीर सत्कार आयोजित केला आणि या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीचे आदरणीय जिल्हा अध्यक्ष प्रमोद भाऊ देंडवे हे उपस्थित झाले. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला, सत्काराच्या कार्यक्रमाला जिल्ह्याचे महासचिव आदरणीय मिलिंद भाऊ इंगळे हे सुद्धा उपस्थित झाले. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते आदरणीय प्रदीप भाऊ शिरसाट हे सुद्धा उपस्थित झाले. तिन्ही मान्यवरांना मी विनंती करतो, त्यांनी नागसेन दादा यांचा या ठिकाणी सत्कार करावा.
ज्यांचा सत्कार आहे त्यांचा पहिल्यांदा या ठिकाणी नागसेन दादाचा सत्कार त्या ठिकाणी होईल. प्रमोद भाऊ आणि मिलिंद भाऊची खूप इच्छा होती भाऊ दादा बाळापूरहून विशेष आपल्या कार्यक्रमाला ते उपस्थित झाले. त्याचबरोबर कलावंताच्या वतीने प्रमोद भाऊ यांचा सत्कार कवी देवेंद्र सामस्कर करतील. त्याचप्रमाणे धम्माभाऊ शिरसाट हे मिलिंद भाऊचं स्वागत करतील. आदरणीय मिलिंद भाऊ इंगळे जिल्हा महासचिव यांचं स्वागत धम्माभाऊ शिरसाट करतील. त्याचप्रमाणे आदरणीय प्रदीप भाऊ शिरसाट यांचं स्वागत मोरे साहेब करतील. आणि या ठिकाणी प्रमोद भाऊ यांना मी विनंती करतो की त्यांनी नागसेनदादा सावदेकर यांना महाराष्ट्र शासनाचा सांस्कृतिक पुरस्कार 2023 मिळाल्याबद्दल आपलं अवघ्या 2 मिनिटांमध्ये मनोगत व्यक्त करावं.
महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करतो. आणि मी खरं नागसेन दादा तुम्हाला पुरस्कार भेटला, मला आनंद झाला, कारण की माझी तुमच्या पक्षात आल्यानंतर पहिले तुम्ही कसे कवी आहे की माझी तुमच्याशी पहिल्यांदा ओळख झाली. आणि नागसेन दादा खरंच एक तळागाळातला मातीतला माणूस आज महाराष्ट्र शासनानं भूषवला, ही खरंच आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. म्हणून मी वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं नागसेन दादाचं आणि माझ्या परिवाराच्या वतीनं मी दादांचं खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद. जय भीम.
या ठिकाणी या महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध कवी तथा गायक माझे गुरुबंधू नागसेनदादा सावदेकर यांना जो पुरस्कार मिळालेला आहे, त्यांचे मी माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. आणि एक छोटंसं वामनदादाचं गीत मी सादर करतो, लक्ष द्या.